नाशिक शहराच्या मध्यवस्तीतील महात्मा नगर परिसरातील संत कबीरनगर, पारिजात नगर आणि कामगार नगर परिसरात बिबट्याने शुक्रवारी दुपारच्या सुमारास धुमाकूळ घातला. तब्बल तीन तास चाललेल्या धुमश्चक्रीत बिबट्याने सहा नागरिकांसह दोन वनरक्षकांना जखमी केले. बिबट्या कामगार नगर परिसरात आल्याचे समजताच नागरिकांनी कामगार नगरकडे धाव घेतली. बिबट्याला पाहण्यासाठी बघ्यांची प्रचंड गर्दी झाल्याने पोलिसांना बिबट्याला सोडून नागरिकांनाच नियंत्रित करण्याची कसरत करावी लागली. कामगार नगर परिसरातील तारामंगल बी या सोसायटीत बिबट्या लपलेला असताना वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सोसायटीच्या गेटवर जाळी लावली. याचवेळी बिबट्याने वनरक्षकावर हल्ला केला. वन कर्मचाऱ्यांनी ट्रँक्युलायझर गनच्या साहाय्याने बिबट्याला गुंगीचे इंजेक्शन मारले. अशा परिस्थितीत बिबट्याने जाळीतून पळत इमारतीमागील भागात धूम ठोकली. वन कर्मचाऱ्यांनी बिबट्याचा पाठलाग सुरू केला. दोनशे मीटर अंतरावर बिबट्या बेशुद्ध पडताच वन कर्मचाऱ्यांनी त्याला ताब्यात घेत पिंजऱ्यात जेरबंद केले. यानंतर बिबट्यास त्वरित म्हसरूळ येथील वन्य प्राणी उपचार केंद्रात दाखल करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Nashik.